राज्यातील शेतकऱ्यासाठी एक महत्त्वाची अपडेट. संपूर्ण बातमी जाणून घेण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून या चॅनलवरती कोणताही व्हिडिओ तुमच्याकडून मिस नाही होणार. तर चला सुरू करूया आजच्या न्यूजकडे. बीड कृषी उत्पन्न बाजार समितीत चार दिवसामध्ये चोपन्न टन रेशीम कोषाची आवक. काय मिळतोय बाजारभाव? बीड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मागील चार दिवसात चौतीस हजार आठशे एक्क्याऐंशी किलो रेशीम कोषाची आवक झाली असून भावही सहाशे ते सहाशे अकरा रुपये प्रति किलोप्रमाणे मिळालेला आहे. येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्केट यार्डात रेशीम बाजारपेठ सुरू केलेली आहे. मराठवाडा तसेच बारामती, इंदापूर, नाशिक, जळगाव, बुलढाणा, अकोला, सोलापूर आदी जिल्ह्यामधून रेशीम कोषाची आवक या बाजारपेठेत होते. येथील रेशीम कोष खरेदी केंद्र हे राज्यात प्रथम केंद्रावर व देशात द्वितीय क्रमांकाचे ठरले आहे. या खरेदी केंद्राच्या माध्यमातून रेशीम उत्पादक शेतकऱ्यांना मोठी बाजारपेठ मिळालेली आहे. या बाजारपेठेमध्ये एका दिवसात सुमारे चोवीस टन रेशीम कोषाची विक्रमी आवक नोंदणी झाली आहे. दरम्यान गेल्या चार दिवसात बाजार समितीमध्ये दररोज सात ते दहा हजार किलो रेशीम कोषाची आवक होत आहे. पंधरा ते अठरा ऑक्टोबर दरम्यान चौतीस हजार आठशे एक्क्याऐंशी किलो रेशीम कोषाची आवक झाली आहे. बीडमध्येच रेशीम पार्क उभारा. बीड कृषी उत्पन्न बाजार समितीमधील रेशीम कोष खरेदी केंद्रात एका दिवसात सुमारे चोवीस टन रेशीम केंद्र कोषाची विक्रमी आवक नोंदणी गेली आहे. तसेच सुमारे सहा हजाराहून सहा हजार एकराहून अधिक क्षेत्रावर रेशीम स्तुती लागवड चालू आहे. बाजार समिती आवारात मुबलक जागा उपलब्ध असून बीड येथील रेशीम पार्क स्थापन करण्यासाठी सर्वोत्तम ठिकाण उपलब्ध आहे. त्यामुळे शासनाने बीड येथेच रेशीम पार्क उभे करावे अशी मागणी संचालक धनंजय गुंदेकर यांनी आमदार संदीप क्षीरसागर यांच्याकडे केली आहे. याची दखल घेत आमदार क्षीरसागर यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्य सचिव, प्रधान सचिवाकडे पत्राद्वारे मागणी केली आहे. रेशीम उद्योगाच्या विकासासाठी बीड येथे शासनाने रेशीम पार्क उभारणी केल्यास शेतकऱ्यांना थेट लाभ मिळेल, उत्पादन क्षमता वाढेल व जिल्हा व प्रदेशाच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, असं पत्रात लिहिले आहे.
अशी आहे आकडेवारी. मागील चार दिवसात रेशीम उद्योगाला काय भाव होता हे आपण जाणून घेणार आहोत. तर पंधरा ऑक्टोबरला आवक होती आठ हजार चौऱ्याऐंशी, तर दर होता सहाशे एक. सोळा ऑक्टोबरला हा आवक दहा हजार पंचावन्न होता, तर दर सहाशे अकरा होता. सतरा ऑक्टोबरला आठ हजार नऊशे अठ्ठेचाळीस ही आवक होती, तर दर हा सहाशे नऊ होता. अठरा ऑक्टोबरला आवक सात हजार सातशे त्र्याण्णव होती, तर दर ही सहाशे अकरा होता. अशाच नवनवीन अपडेटसाठी आता चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती प्रेस करा.